नमस्कार मंडळी, मी Prathamesh Vinchurkar स्वागत करतो आपल्या या लॉगमध्ये डिंचँग डिंचँग डिंग. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहे अनुसया माता यांच्या देवस्थानला. तर चला आज आपण बघूया अनुसया मातेचं मंदिर.
पारडसिंगा पारडसिंगा हे गाव नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यामध्ये येते. पारडसिंगा हे साधारणतः नागपूरवरून अडुसष्ट किलोमीटर इतक्या अंतरावर येते. मंडळी, तुम्हाला जर नागपूरवरून पारडसिंग्याला जायचं असेल तर तुम्ही तुमची प्रायव्हेट गाडी किंवा त्या ठिकाणी असलेल्या महामंडळाच्या बस याद्वारे तुम्ही जाऊ शकता. मंडळी, पारडसिंगा हे देवस्थान ओळखलं जाते ते म्हणजे माता अनुसया यांच्याकरता. माता अनुसया या सती विधेयी होत्या. माता अनुसया ह्या तेथील गावकऱ्यांसोबत राहत असत. गावकऱ्यांवर आलेल्या आपत्तीचा, नैसर्गिक दुष्काळाचे ते निवारण करत असत. मंडळी, माता अनुसया ह्या गावकऱ्यांवर अपार प्रेम करत असत. त्यांच्यासोबत गाणी गात असत, छान खेळत असत, हसत असत. म्हणून त्यांचे गावकऱ्यांवर आणि गावकऱ्यांचे अनुसया मातावर खूप प्रेम होते. माता अनुसया ह्या गावकऱ्यांच्या पाठीशी एका कुटुंबाप्रमाणे खंबीरपणे उभे राहत असे आणि म्हणून तुम्हाला या एरियामध्ये एक सुद्धा मंदिर हे मातेच्या मंदिराशिवाय दिसणार नाही. एवढंच नव्हे तर मंडळी, जे सुद्धा त्या ठिकाणचे गावकरी आहे ते जोपर्यंत मातेला नैवेद्य चढवल्याशिवाय ते आपल्या घरातील जेवण ग्रहण नाही करत. येथील गावकरी सांगतात की कोरड्या विहिरीला पाणी आणणे असो किंवा बरेचसे गावकऱ्यांचे आजार दूर करणे असो, असे अनेक चमत्कार मातेने दाखवलेले आहे. तर चला मंडळी, आता आपण मंदिर परिसरात फेरफटका मारूया. मंडळी, मंदिर प्रशासनाने परिसरात बालोद्यान उभारलेले आहे. या बालोद्यानामध्ये वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आणि वेगवेगळ्या प्रकारची अलंकारिक झाडे तुम्हाला बघायला मिळतात. मंडळी, मंदिराकडे जाण्याचा जो रस्ता आहे त्या ठिकाणी वेलीची गुफा बघायला मिळते आणि सगळीकडे असं रमणीय वातावरण पाहायला मिळते. छान छान हिरवीझार गाडे, रंगीबिरंगी फुलं हे लक्ष वेधून घेणारी ठरतात.
समाधी मंदिराकडे गेले की आपल्याला वेगवेगळ्या रंगांनी रेखाटलेलं हे असं छान आणि सुंदर समाधी मंदिर दिसतं. मंडळी, समाधी मंदिरात गेले की आपल्याला मायेचं लोभसवानं मूर्तीचं दर्शन होतं. त्या ठिकाणी गेल्यावर असं वाटते की मंडळी, हा जो प्रसंग आहे हा कधी संपावाच नाही, असं एक टक या मायेच्या मूर्तीकडे बघत राहावं असं वाटतं. मंडळी, मायचं नाही का जनावरांवर लय प्रेम होतं, त्यातल्या त्यात त्यांना नाही का कुत्री लयच आवडत असे. तर तुम्ही समाधी मंदिरात आतासुद्धा गेले तर तुम्हाला त्या ठिकाणी कुत्रे पाहायला मिळतात आणि ते त्या मायाच्या परिसरातच फिरत असतात. त्या ठिकाणी येणारे भक्त त्या कुत्र्यांना पेढे वगैरे खायला देतात. मंडळी, या जगात जर सर्वात श्रेष्ठ दान कोणतं जर समजलं जाते तर ते आहे रक्तदान. तर आम्ही, मी माझ्या भावानी, माझ्या मामानी आम्ही त्या मंदिरात रक्तदान केलं. तर तुम्हीसुद्धा त्या ठिकाणी भेट दिली तर तुम्ही अवश्य रक्तदान करा.
मंडळी, आता आपण अनुसया मातेचं मंदिर बघितलं, तिचा आजूबाजूचा परिसर बघितला. आशा करतो तुम्हाला ते आवडलंच असेल. आणि आता आपण पुढे बघतोय जामसावळी इथला मारुती. तर चला तर मग.
जामसावळी. जामसावळी हे ठिकाण मध्य प्रदेश महाराष्ट्र बॉर्डरवर मध्य प्रदेशमध्ये छिंदवाडा जिल्ह्यात स्थित आहे. जामसावळी हे ठिकाण पारडसिंग्यावरून छप्पन किलोमीटर तर नागपूरवरून एकोणसत्तर किलोमीटर एवढं पडते. मंडळी, रस्त्याने जाताना आपल्याला मोठमोठे असे पहाड, त्याच्यावर असलेली हिरवळ झाडे आणि छोटे छोटे ओढे पाहायला मिळते. मंडळी, हा मारुती प्रसिद्ध कशासाठी आहे हा प्रश्न तुमच्या डोक्यात पडला असेल, साहजिकच आहे. परंतु त्या अगोदर याची आपण कहाणी पाहूया. मंडळी, ज्यावेळेस श्री हनुमानजी संजीवनी बुटी आणायला हिमालयावर गेले होते, त्यावेळेस परत येताना त्यांनी या ठिकाणी आराम केला होता असे म्हटलेले जाते. आणि म्हणून तुम्हाला जे या ठिकाणी हनुमानची मूर्ती आहे ते विराम अवस्थेत बघायला मिळते. मंडळी, मंदिर परिसरात प्रशस्त अशी इमारत बघायला मिळते आणि त्याच्या आजूबाजूला फुलाहारा प्रसादाची दुकानं पाहायला मिळते. सगळीकडे दिव्याचा लखलखाट पाहायला मिळतो आणि मन असे तृप्त होऊन जाते. मंडळी, दरवर्षी या ठिकाणी लाखो भाविक भक्त येत असतात. मानसिक आजाराने त्रस्त लोकांना जर इथं आणले तर ते लवकर बरे होतात अशी या ठिकाणी आस्था मानली जाते. मंडळी, या ठिकाणी अशी काही दंतकथा आहे की काही चोर या ठिकाणी असलेल्या खजिन्याला लुटण्याकरिता आले होते. त्यावेळेस या ठिकाणी जी हनुमानजीची मूर्ती होती ती उभी होती. मग त्या चोरांना पाहून ते हनुमानजीची मूर्ती त्या ठिकाणी निद्रावस्थेत गेली आणि त्यामुळे त्या चोरांना तेथील खजिना लुटता आला नाही आणि ते चोर पळून गेले आणि तेव्हापासून ही जी मूर्ती आहे ही अशीच निद्रा अवस्थेत आहे.
मंडळी, मंदिरात प्रवेश झाल्यावर आपल्याला हनुमानजीची मूर्ती पिंपळाच्या झाडाला टेकून निद्रा अवस्थेत पाहायला मिळते. मंडळी, या मूर्तीला शेंदूर लावलेला असतो आणि या मूर्तीला एक सोन्याचा टोप घातलेला दिसतो. मंडळी, इथली विशेष चमत्कारिक गोष्ट म्हणजे हनुमानजीच्या बेंबीतून या ठिकाणी जल निघत असते आणि ते जल या ठिकाणी येत असलेल्या भाविक भक्तांना प्रसाद म्हणून दिले जाते आणि हा प्रसाद प्राशन केल्याने आपल्याला असलेले चर्मरोग आणि इतर मानसिक रोग दूर होतात अशी या ठिकाणी आस्था मानल्या जाते. मंडळी, या ठिकाणी आलेले श्रद्धाळू त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी या ठिकाणी असलेल्या खिडक्यांना धागे बांधतात आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्या अशी त्या ठिकाणी हनुमानजीकडे मागणी करतात. मंडळी, याच मंदिराच्या बाजूला एक छोटे मंदिर दिसते, ज्या मंदिरामध्ये श्रीकृष्ण पाळण्यामध्ये विराजमान झालेले दिसतात आणि त्याचप्रमाणे त्यांच्या मागे श्री गणेशजी, विठ्ठल रुक्माई, राम लक्ष्मण आणि सीता आणि महादेव आणि दुर्गादेवी विराजमान झालेली दिसते.
मंडळी, आशा करतो आजचा व्लॉग आपल्याला आवडला असेल. असेच नवनवीन व्लॉग पाहण्याकरिता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.